छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था यांच्या अंतर्गत सरदार हिरोजी इंदुलकर सारथी किल्ले संवर्धन उपक्रम, पुणे, महाराष्ट्रात विविध किल्ल्यांच्या रूपात छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अनमोल ठेवा आजही अस्तित्वात आहे. मात्र ज्या ठिकाणची माती कपाळाला लावली पाहिजे तिथेच पर्यटकांनी कचऱ्याचे ढीग केलेले दिसून येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून सारथीमार्फत विविध स्पर्धा परीक्षांसाठी प्रायोजित विद्यार्थ्यांमार्फत व प्रशिक्षण संस्थांच्या सहभागाने जिंतूर येथील शिवाजी चौक परिसराची स्वच्छता करण्यात आली, ज्यामध्ये श्री कम्प्युटर जिंतूर येथील सारथीचे प्रशिक्षण घेणाऱ्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. त्या दरम्यान सारथीमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनेचे परिपत्रक वाटप करून सदरील योजना तळागाळातील लोकांमध्ये कशा जातील याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले व सारथीचे मोबाईल ॲप वापरून इतरांना ते ॲप वापरण्यास सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी शिंदे, प्रभाकर लिखे, सचिन रायपत्रीवार, पिंपळकर सर्व इतर मान्यवरांनी सहकार्य केले. श्री कम्प्युटर जिंतूरचे संचालक संतोष चौधरी यांनी सर्वांचे आभार मानले.